पुसदच्या हर्षी येथील एका शेतकऱ्याला रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला म्हणून 50 लाख रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आले होते. मात्र ते झाड रक्तचंदनाचे नसून ते दुसऱ्या जातीचे असल्याचे सांगत रेल्वे प्रशासनाने रक्कम परत मागितली आहे. यवतमाळ जिल्ह्यात एका शेतकऱ्याच्या प्राचीन रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला म्हणून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने रेल्वेला 1 कोटी रुपये नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिलेत. न्यायालयीन आदेशानंतर रेल्वेने 1 कोटीची रक्कम जमा देखील केली. मात्र आता ते झाड रक्तचंदनाचे नसून त्याची किंमत केवळ 11,000 असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे रेल्वेने न्यायालयात अर्ज दाखल संपूर्ण रक्कम व्याजासहित परत करण्याची मागणी केली आहे. मात्र सदर झाड हे रक्तचंदनाचे असून त्याची किंमत 5 कोटी रुपये द्यावी अशी मागणी करीत केशव शिंदे यांनी न्यायालयात पायपीट केली आहे. वर्धा यवतमाळ पुसद नांदेड रेल्वे प्रकल्पासाठी पुसद तालुक्यातील खर्शी गावातील शेतकरी केशव शिंदे यांची जमीन अधिग्रहित करण्यात आली, त्याची भरपाई मिळाली. मात्र रक्तचंदनाचे झाड, इतर झाडे आणि भूमिगत पाईपलाईनचा मोबदला नाकारण्यात आलाय. 2018ला पुसदच्या भूमी अधिग्रहण अधिकाऱ्याने झाडे व पाईपलाईनच्या मोबदल्याचा दावा फेटाळला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करण्यात आले, परंतु त्यातूनही काही निष्पन्न झाले नाही. त्यामुळे याचिकाकर्त्यांनी झाडे व पाईपलाईनचे मूल्यांकन करून योग्य मोबदला देण्याचा आदेश देण्याची विनंती न्यायालयाकडे केली आहे. न्यायालयात प्रकरण दाखल झाल्यावर रेल्वेने नुकसान भरपाई म्हणून 1 कोटी जमा केले. न्यायालयाने यापैकी 50 लाख रुपये काढण्याची परवानगी शेतकऱ्याला दिली. तसेच उर्वरित रक्कम झाडाच्या मूल्यांकनानंतर काढता येईल असे स्पष्ट केले. जर मूल्यांकन कमी आले तर त्यानुसार याचिकाकर्त्यांना देय रक्कम दिली जाईल आणि जास्त असल्यास उर्वरित रक्कम रेल्वेला न्यायालयात जमा करावी लागेल असे निर्देश न्यायालयाने दिले होते. त्यानंतर बंगळुरू येथील एका संस्थेमार्फत शास्त्रीय तपास करून अहवाल सादर करण्यात आलाय. या अहवालात संबंधित झाड बीजासालचे असून त्याची किंमत केवळ 11,000 असल्याचे स्पष्ट झाले आहे. या संदर्भात रेल्वे प्रशासनाने न्यायालयात धाव घेतली असून लवकरच न्यायालयात यावर सुनावणी होणार आहे. अहवाल प्राप्त झाल्यावर रेल्वेने नुकसान भरपाईची रक्कम परत देण्याबाबत न्यायालयात अर्ज दाखल केला. शेतकऱ्याने योग्य व्याजासह सर्व रक्कम परत करावी अशी मागणी रेल्वेने केली आहे. रक्तचंदनाला चीन, जपान, सिंगापूरसह जगात मोठी मागणी आहे. हे अतिशय दुर्लभ झाड आहे. न्यायालयीन सुनावणी दरम्यान शेतकऱ्याने या झाडाची किंमत 5 कोटी असल्याचा दावा केला होता. आता न्यायालयात या प्रकरणात काय निर्णय देते याकडे लक्ष लागलेले आहे.